नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Dream marathi या चॅनलवर. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. माणसाला आयुष्यात मोठे यश मिळवायचे असेल तर त्यांच्यासाठी आत्मविश्वास असणे फार गरजेचं आहे. सध्या या धावपळीच्या जगात एवढी स्पर्धा वाढली आहे की आजच्या घडीला आत्मविश्वास नसणाऱ्या माणसांना या जगात काहीच किंमत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सोपे असे काही उपाय सांगणार आहे, जे तुम्ही अंमलात आणले तर तुमच्यामध्ये जबरदस्त आत्मविश्वास वाढेल. चला तर सुरू करूया. पहिली म्हणजे कामाची चालढकल करण्याची सवय बंद करा. ज्या माणसामध्ये काम ढकल करण्याची सवय असते त्या माणसामध्ये आत्मविश्वासाची कमतरता असते. माणसाचा एक स्वभाव असतो, अवघड कामांना टाळायचे आणि सोप्या कामांना करायचे. पण जी कामे अवघड असतात त्याच कामामध्ये प्रगती दडलेली असते. सकाळी लवकर उठणे अवघड काम आहे, पण त्यामध्ये प्रगती आहे. टी व्ही बघण्यापेक्षा शिकण्यासाठी दोन तास देणे अवघड आहे. फास्ट फूड खाण्याऐवजी आरोग्यदायी आहार घेणे अवघड आहे, पण परत त्यामध्ये प्रगती दडलेली आहे. थोडक्यात काय, माणूस आपल्या हितांचे कामे चालढकल करत असतो. आता ही चालढकल करण्याची सवय बंद केली तर तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची सवय होईल. हा, मी ते करू शकते, करू शकतो ही धारणा निर्माण होईल. दुसरी म्हणजे आपली क्षमता वाढवा, म्हणजे आत्मविश्वास नक्कीच वाढेल. मित्रमैत्रिणींनो, जेव्हा आपण नवनवीन गोष्टीचं ज्ञान ग्रहण करतो, नवनवीन गोष्टी शिकतो, अभ्यास करतो, तेव्हा आपल्यामधील असलेली क्षमता विकसित व्हायला सुरुवात होऊ लागते आणि त्यावेळेस आपल्यामध्ये गुप्त गुण विकसित होतात. त्यावेळेस आपल्यामध्ये एक नवीन शक्ती निर्माण होते, जी आपल्याला आपल्यामध्ये संकटाला, दुःखांना तोंड देण्यासाठी मदत करते. म्हणून आपण हट्टासाने सतत आयुष्यामध्ये काहीतरी शिकत राहिलं पाहिजे, ज्यामुळे आपल्यामध्ये आत्मबल आणि आत्मविश्वास निर्माण नक्कीच होतो. माझे विचार जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करू शकता आणि लाईकही करायला विसरू नका. चला सुरू करूया तिसरा, गरजूंची मदत करा. जगामध्ये गरजूंची मदत करून त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुम्हाला त्याची जाणीव होते की तुम्ही लोकांच्या उपयोगी येऊ शकतात. ज्यावेळेस तुमच्याकडे आत्मविश्वास निर्माण होतो, तुम्ही या जगात उपयुक्त आहात ही जाणीव तुमच्यामध्ये निर्माण होते आणि तुमच्या आयुष्यात एक अर्थ निर्माण होतो.
चौथी म्हणजे छोटी आणि पूर्ण करण्यासारखे ध्येय ठेवा. आत्मविश्वास नक्कीच वाढेल. अनेक वेळा लोक असंख्य आणि अवाढव्य जे वास्तवतेला धरून नसतात अशी ध्येय ठेवतात. ते ध्येय ठेवल्यामुळे अनेक लोक सुरुवातच करत नाहीत आणि सुरुवात केली तरीही अर्ध्यातच सोडून जातात आणि अर्धवट सोडलेली कामे आत्मविश्वास कमी करण्याचे काम नक्कीच करतात. त्यामुळे सुरुवातीला कमी आणि छोटी छोटी जी पूर्ण करता येण्याजोगी असतील अशी ध्येय ठेवा आणि महत्त्वाचे म्हणजे ती पूर्ण करा. कारण जेव्हा तुम्ही कोणतेही काम पूर्ण करता तेव्हा तुमच्यामध्ये एक विजेतेची भावना निर्माण होते की हो, मी ते काम ठरवले आहे आणि ते मी पूर्णही केलेले आहे. अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही ठरवलेले काम पूर्ण करत जाल तेव्हा तुमच्यामध्ये आत्मविश्वास हळूहळू वाढत जाईल. पाचवी आणि शेवटची म्हणजे नेहमी पॉझिटिव्ह लोकांबरोबर राहण्याचा प्रयत्न करा. मित्रमैत्रिणींनो, हट्टासाने तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह लोकांबरोबर राहण्याचा प्रयत्न करा. असे म्हणतात, जशी संगत तशी जीवनाची रंगत. ज्यावेळेस तुम्ही पॉझिटिव्ह लोकांबरोबर राहण्याची सुरुवात करतात तेव्हा तुमचे विचारसुद्धा त्यांच्यासारखेच पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होते आणि मनात पॉझिटिव्ह विचार यायला सुरुवात झाली की आत्मविश्वास आपोआपच निर्माण व्हायला सुरुवात होते. माझे विचार जर आवडले असतील सबस्क्राईब करा. धन्यवाद.